जो टकराएगा, हमसे जो टकराएगा.
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. shivsena, shivsena, कोण आला रे?
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. shivsena, shivsena, कोण आला रे, कोण आला? महेंद्र शेठ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महेंद्र शेठ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मानसी भाई आगे बढ़ो, shivsena, राजा भाई आगे बढ़ो, महेंद्र शेठ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
पूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेमध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता की नक्की प्रकार काय आहे. त्यामुळे ambadas danve हे आज कुठल्याही विधानसभेमध्ये सदस्य नाहीत किंवा vidhan parishad ेमध्ये सदस्य नाही आहेत. त्यामुळे त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना कुठेतरी काहीतरी दाखवायचं आहे की मी काहीतरी करतो, म्हणूनच एक शिवसेनेचे आमदार, सत्ताधारी पक्षाचे आमदार यांना कुठेतरी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी हा चुकीचा आणि खोटा व्हिडिओ बनवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आम्हाला ambadas danve यांना सांगणं आहे की जोपर्यंत तुम्ही आमच्या आमदारांची माफी मागत नाही तोपर्यंत हा आंदोलन कायम आम्ही सुरू ठेवणार आहोत. आणि याच्या पुढे सुद्धा ambadas danve आणि त्यांच्या बगलबच्चांनी आमच्या आमदारांवर जर टीका करण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही shivsena स्टाईलमध्ये त्यांना उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
टोटल ही व्हिडिओ खोटी आहे, कारण आमदार साहेबांच्या हाताचं जे घड्याळ दाखवलंय ते गोल्डन कलरच्या पट्ट्याचं आहे आणि आजपर्यंतच्या प्रवासात आमदार साहेबांनी असं कधी घड्याळ वापरलेलं नाही. हा एकच मुद्दा ह्या तपासासाठी महत्वाचा आहे, बाकीचं तर सगळंच ते खोटं आहे. या ठिकाणी मी त्यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते आणि त्या माणसाला मी सांगते की सद्बुद्धी देव परमेश्वरांनी, कारण सत्तेतले आमदार असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी त्यांना कसं बदनाम करायचं, त्यांच्या प्रवासात कसा अडथळा निर्माण करायचा, हेच त्यांचं आतापर्यंत कृत्य आहे. ज्यावेळेस सत्तेत होते हे लोक त्यावेळेस काही करता नाही आलं, आता हे असे बिनबुडाचे आरोप करून एखाद्याला कसा बदनाम करायचा एवढंच त्यांचं ध्येय आहे, बाकी काही शिल्लक राहिलेलं नाही.